नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची निर्धार यात्रा सुरू. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची निर्धार यात्रा सुरू असून गणेश येथील नित्यानंद बाबा यांच्या समाधीला नतमस्तक होऊन निर्धार यात्रेला सुरुवात केली. सदर यात्रा गणेश पासून निघून कोलोली केलंठन दाखवली अंबाडी नाका जुगाड फाटा महापोली अनगाव कवाड पाईपलाईन मार्ग दाभाड गोदाडेवाडा येथील मुनलाईट हॉटेलमध्ये सदर यात्रा समाप्त झाली. सदर निर्धार यात्रेत प्रचंड प्रचंड प्रतिसाद मिळाला असून विरोधकांचे धाबे दणाणले असल्याचे समजते. वार्ताहर IndiaNews28 साठी शिवाजी राऊत, भिवंडी सिनियर रिपोर्टची रिपोर्ट.
आपलं सामाजिक काम खूप चांगलं उत्तम प्रकारे चालू होतं. आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, स्वयंरोजगार आणि शेती. परंतु आज राजकारणावर काय यायला, निवडणुका का उभं राहायला लागला, तर त्याला मुख्य कारण आहे दादानो तायानो, निवडून आलेले लोकप्रतिनिधी फक्त आपण आपल्या पक्षाच्या जीवावर, पैशाच्या जीवावर निवडून आलो आणि एकदा निवडून आल्यानंतर जनमानसाकडे जो मतदार दैवत आहे त्या दैवताकडे परत 4.75 वर्ष ढुंकून सुद्धा बघत नाही. ही शोकांतिका आहे आपल्या या लोकसभा क्षेत्रात. वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये मिळालेलं पद हे 100% समाजाच्या सेवे करण्यासाठी असते. आदरणीय अण्णा जिल्हा परिषद सदस्य असताना आपण पाहिलं असेल, मी पालघर जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष असताना काही सेवा केली याची माहिती घ्या का अगदी जिल्हा परिषदची गाडीही घेतली नव्हती, पीए घेतला नव्हता, मानधनही घेतलं नव्हतं. अशाच प्रकारची सेवा केली पाहिजे अशी माझी धारणा आहे. परंतु आपल्याकडे काय आहे, एकदा निवडून आलो का किती पैसे खाऊ आणि किती नको खाऊ. अगदी बघायला गेलं तर आपल्याकडे आज भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात अफू गांजाची तस्करी चालते, मोठ्या प्रमाणात स्टील चोऱ्या चालतात, भंगार चोऱ्या चालतात, अनधिकृतपणे अनेक व्यवसाय चालतात आणि या व्यवसायामध्ये अनेक मोठमोठ्या नेत्यांचे नातेवाईकांचा समावेश होतो. ही आपल्याकडे वास्तवता आहे, ही वास्तवता आहे. मुख्य गरजा काय आहेत? आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, आपल्या सर्वांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, महिलांना सक्षम केलं पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास केला पाहिजे, बेरोजगारी संपवली पाहिजे. ही ड्युटी असते प्रत्येक लोकप्रतिनिधीची. सरकारकडून आलेली प्रत्येक योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचली पाहिजे, हे काम असतं प्रत्येक लोकप्रतिनिधीचं. परंतु लोकप्रतिनिधी सगळे सोडून ते होतात राजे. आज आता एक गल्ली बिल्ल्यात फिरायला लावलेत नाही ना दिल्लीच्या नेत्यांना, त्याला मुख्य कारण आहे एक शेतकऱ्याचा मुलगा निवडणुकीला उभा राहिलेला आणि त्यांनी केलेलं 15 वर्षाचं काम.
नुकताच फॉर्म भरायला अनेक लोकांना मोठमोठे लोक आणायला लागले. आता पुढच्या 10 दिवसामध्ये अनेक मोठमोठ्या सभा होतील. जर या लोकप्रतिनिधींनी काम केलं असतं किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कामं केली असती तर का त्यांना दिल्लीहून यायला लागलं असतं का बारामतीहून यायला लागलं असतं? परंतु काम शून्य करायचं, दाखवायचं ना कुठल्या पक्षाने हॉस्पिटल बांधलं. जर एका शेतकऱ्याच्या पोराने ठरवलं तर 130 खाटाचं रुग्णालय, नुसतं रुग्णालय बांधलं नाही तर गावोगावी जाऊन मेडिकलचे कॅम्प घेऊन निघणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या घरातील आहे, माझ्या कुटुंबातील आहे समजून त्याला पूर्ण बनण्याचं काम करतो. गावागावातील विद्यार्थी आणून त्यांना चांगलं उच्च शिक्षण दिलं पाहिजे, त्याला अधिकारी बनवलं पाहिजे. अगदी कोल्हापूरहून आलेले स्वप्नील मानेसारख्या मुलाला UPSC करून IPS officer बनवण्याचं स्वप्न पाहतो. अगदी बारामतीच्याही मुलं आपल्याकडे जिजाऊच्या प्रांगणात येतात, नागपूरच्याही मुलं अभ्यास करायला आपल्याकडे शिक्षणासाठी येतात. मग आपल्याला आता काय गरज आहे बारामतीच्या पुढाऱ्यांनी पाठवलेल्या लोकांना निवडून द्यायची? काय आपल्याला गरज आहे नागपूरच्या नेत्यांनी सांगितलं म्हणून निवडून द्यायची एखाद्या नेत्याला? काय गरज पडलेली नाही. जे काम शून्य करतात, फक्त आणि फक्त राजकारणाचं व्यवसायीकरण करतात, त्यांना आता आपण घरी बसवणे काळाची गरज आहे. हा तुमचा मुलगा सांगतोय तुम्हाला, या लोकसभा क्षेत्रातील एकही रुग्ण उपचाराशिवाय दगावला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल, एक खासदार म्हणून माझी असेल. हा तुम्हाला अगदी शपथपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर शब्द देतो. एकही विद्यार्थी ज्याची शिक्षणासाठी फक्त आर्थिक गणितामुळे त्याचं शिक्षण थांबलं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल. आपल्या महिलांना कमीत कमी वर्षाला 1 लाख महिलांना स्वयंरोजगार करण्याचं स्वप्न बघतो. हा तरुण तुमच्या समोर उभा आहे. आपल्याला मला एकट्याला श्रीमंत होऊ नये, या खासदार आमदारांनी तर लोकांच्या पाकिटामधून खिशात हात घालून पैसे करून मोठे झाले असेल. आपण मेहनतीने मोठा झालेला व्यक्ती आहे. मी आई त्यांच्यापेक्षा खूप ऐशारामाचं जीवन जगू शकत होतो की जगू शकत आहे, परंतु मला आपल्या सर्वांची दुःख आहे. मला मतदारातील शेवटचा मतदार आहे तो खासदार झाला पाहिजे, त्याच्यासाठी मी ही निवडणूक लढवतो. आपल्याला माहिती आहे ही निवडणूक 5 वर्षाची, परंतु माझी स्वप्न आहे की वयाच्या 21व्या वर्षी या आपल्या मातीतील जिजाऊचा मुलगा मुलगी हा पंतप्रधान कार्यालय चालवायला गेला पाहिजे. त्यासाठी UPSCच्या रिझल्टमध्ये पहिल्या 10 मध्ये आला पाहिजे, त्याची तयारी मी करून घेतो. आपल्याला आपल्या मातीतील मुलंही सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश झाले पाहिजेत, म्हणून इयत्ता 9वी पासून त्यांना फाउंडेशन देऊन त्यांना व्यवस्थित प्रशिक्षण देऊन त्यांना तयार करून न्यायाधीश करण्याचं काम आपण करतो. आपले मुलंही IIT झाली पाहिजेत, आपली मुलंही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला गेली पाहिजेत. यासाठी इयत्ता 9वी पासून JEE नीटचं शिक्षण आपण देतो. 8 CBSE school आपल्या येत्या 5 वर्षामध्ये नव्हे तर पुढच्या 2 वर्षामध्ये या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये 25 CBSE शाळाची उभारणी करण्यात येईल आणि अगदी क्वालिटीचं शिक्षण देण्यात येईल. ज्याप्रमाणे खासदारांची किंवा माझ्यासमोर उमेदवार आहे बाळामामा आणि कपिल पाटील यांच्या घरातली मुलं ज्या शाळेमध्ये शिकतात, तशी शिकतात, नातवं शिकतात कपिल पाटलांची, तशी शाळा आपण गावागावात निर्माण करण्याची स्वप्न पाहतो.
गावागावामध्ये चांगलं जिजाऊचं क्लिनिक उभं करून आपल्या कुठल्याही माणसाला लाखो रुपये बिल भरायला लागणार नाही, त्याची काळजी मी घेणारा कार्यकर्ता आहे. आपल्याला नक्कीच सांगतोय, मी एका दिवसात काही रात्रीतून जग नाही बदलणार, परंतु तुम्हाला शब्द देतोय का पुढच्या 5 वर्षानंतर मी उभा केलेला कुठलाही कॅन्डिडेट असेल तरी मला मत मागायला यायला लागणार नाही, अशी व्यवस्था मी नक्की जबाबदार. आज आपण पाहतोय एवढा पाऊस पडतो आपल्याकडे, एवढी मोठी धरणं आपल्या जिल्ह्यामध्ये, परंतु पाणी टंचाई पाचवीला पुरलेले, शेतीला आपल्याला पाणी नाही. कुठलाही प्रकल्प आला, कुठलीही ठेका आला का या लोकप्रतिनिधी माणसं 10% घ्या, 15% घ्या, अगदी सांगतोय तुम्हाला जबाबदारी, 10-10 लाखाचे 60-60 हजार रुपये कमिशन घेणारे लोकप्रतिनिधी. या लोकप्रतिनिधीचं काय काम आहे? जर यांनी कमिशन घेतलं तर कुठलं काम क्वालिटीमध्ये होणार आहे? आपल्याला त्यांच्या पैशाच्या भूक काय थांबत नाही. आता लढत आहे हे दोन शब्द आहेत, बलाढ्य शक्ती. एक आहे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जो 10 वर्ष खासदार होता, आता मंत्री होते, आणि एक आहेत जे 10 वर्षभर सत्तेतच आहेत, कधी शिंदे साहेबांबरोबर, कधी शरद पवार साहेबांबरोबर, कधी कपिल पाटलांबरोबर, परंतु तेही सत्तेतच होते. ते दोन उमेदवार आहेत आणि एक आहे तुमचा आमचा तुमचा भाऊ, का जो एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, ज्याच्याकडे उद्या पैसे नसतील पण ज्या गावात गेला त्या गावामध्ये रुग्णसेवा केलेले रुग्ण भेटतात, ज्या गावात गेला तिथे तिथे विद्यार्थी नोकरी लागलेले भेटतात. असा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या दोन्ही बलाढ्य शक्तींना अगदी जमिनीवर आणलेले. काल परवाची तर गोष्ट मी ऐकली, कुठे कंप्लेंट करणे आपलं काम नाही, पण पारिवली गाव आहे आमगाव जवळ, तिथे कुठेतरी एका लोकप्रतिनिधीचा मुलगा हजार हजार रुपये मताचं वाटत होता. त्यांना असं वाटतंय का पैसे दिले म्हणजे आपण समाजाला विकत घेतले. दादांनो, तायनो, बाबासाहेबांनी सांगितले जोपर्यंत हे मत विकत घेणे बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला अभिप्राय.